हांगा ह आपले आसा हांव आप सगळ्यांचेच अभिनंदन करतां तशेंच आमचे गौरव मूर्ती बाबा उल्हास आणि बाबा रामा हांचे खूप कौतुक करतात आमचे कल्याण आश्रम ही एक जी संस्था आसा ही आमच्या परिवारातली संस्था परिवार म्हणजेच आमचे दुबळ्याचे दुर्लक्षित समाजाचे पिडीत समाजाचे आणि जे वनवासी समाज आसा आदिवासी समाज आसा हांच्या कल्याण कल्याणा खातीर आमच्या संघाच्या वडच्यान एक वेगळो सॅल निर्माण केला आसा आणि हे सॅल आम्ही वाठारांत भितर वतात जे आमचे पिडीत जे फाटल्यान मेन हांकां परत एक फावटी शिक्षणाचो प्रसार प्रचार करप तांच्या खेळां भितर तांचो प्रचार प्रसार करप तांचे भितर आशिल्ल्या कौशल्याचो विकास करप आणि त्यांना समाधान भीत खंयच्या वेल्या पावड्याचे व्हरप आणि या समाजात एक वेगळी दिशा दिवप ही योजना करून कल्याण आश्रम संपूर्ण भारतात भीत काम करतात म्हणून परिवार आमच्यो त्यो परिवाराच्यो विंग्स आसात आणि तातूंतल्यान कल्याण आश्रमात अत्यंत ह्या या समाजाकडे आपले लक्ष आनी आमच्या समाजाचे जे उच्च पदांचे लोक वतात जे बुद्धिमन जे बुद्धिवादी ज्या लोकांनी आपले कर्तृत्व दाखलेले आसा त्यांच्या हातात ही जबाबदारी दितात आणि आपल्या येणाऱ्या पिळेचे कल्याण तांकां मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षणा भितर शिक्षणाची प्रगती खातीर कल्याण आश्रमचे हांव खूब खूप अभिनंदन करता कारण अत्यंत सुंदर आणि अवघे बडेचशे भरगे जे प्रतिभावान जे आसा तांकां स्मृती प्रेरणा तुमी आणि वडले जातले त्यांना हांगा येतले आणि तुमच्या दुसऱ्या कडेन हात तुमचा हात दितलो मृत्यूचा हात देतो म्हणून आमकां अपेक्षा असा आयज तुमच्या कानाचे जेन्ना शॉल घालतात तसेच गुलाब बाबा म्हले तशें शॉल घालत सत्कार जाता त्याच्या हातान तालो सत्कार होता जो कोणी यशवंत जाता ताचो सत्कार जातो पण ताने पहिली काढले जे श्रम असे चीज झालं अशा कोणी पावना उल्हास आय वय असताना असं झाले ना ताणे आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण असा तो सत्कार्या खातीर कसं लागतलो स्वतःचे व्यक्तित्व खातीर पर्सनॅलिटी घडोवपा खातीर किती लागतले हे खूप कष्ट झालं हा तेच आमच्या कडेन मागता हे जे यश आसा ते टेम्पररी आसा तुम्ही शालांत परीक्षे भीतर बरी गुणवत्ता मिळाली असा तुम्ही हांगापर्यंत पावले असा कोणीतरी एटी नाईन पर्सेंट घेतले असा एटी एट पर्सेंट घेतले असा दिस इज नॉट एट ऑल म्हणजे सक्सेस नी तुम्ही खंयचे तरी पहिले पावण्याचेर आसा ते तुम्ही अशें करपाक जायना की एवरीथींग दॅट यू हॅव अचीव दिस इज अ फर्स्ट स्टेप टुवर्ड्स सक्सेस सो यू हॅव अ लॉंग वे टू गो सो हे सक्सेस मेळ्ळे जाय जाल्यार ती कन्सिस्टन्सी तुमकां परत आणि पाच सर्सां जाय बरोबर असं काय ना तुम्ही जे ग्रॅज्युएट जातली पोस्ट ग्रॅज्युएट जातली एकडेमिकली बरे परफॉर्मन्स करतली तेन हे आम्ही पहिल्या डोव्वद पंच्याण्णव टक्के जे भुरगे मार्क्स घेतात आणि त्याच्यानंतर जर बेफिकीर रावले जर हे परफॉर्मन्स असा ते कायम भितर कन्सिस्टन्सी आसपाक जाय असयुष्या भितर सस्टेनेबिलिटी जाय जे यश मिळवले असा त्याचे परस वडले यश मिळवपाची आमची प्रेरणा असतात म्हणूनच मागता खूप बरे तुम्ही तुमच्या मध्ये बुद्धिमा बुद्धिमत्ता असा या बुद्धिमत्तेचा वापर सदाकाल बऱ्या खातीर जावपाक जाय म्हणूनच या यशान हुरळून वचपाक जायना या यशान गर्व गर्वान वयर रावपाक जायना म्हणून आणि तुमकां पाच सर्सां खूप कष्ट घेऊचे पडतले त्यांना तुमकां सक्सेस मेळटलं सक्सेस डजंट कम सो इजीली इट इज अ हार्ड वर्क इट इज अ स्मार्ट वर्क कॉम्बिनेशन ऑफ हार्ड वर्क स्मार्ट वर्क हॉनेस्टी सिन्सिअरिटी आणि नंतर तुमका ते यश मिळत इफ यू म्हणजे आता दिसतले की दिस इज अ मोस्ट एंटरटेनिंग एज या वयात मौज मस्ती स्पोर्ट्स खेळ सगळे या वयात लागतात ते टीनेज हे या वयाचेर सगळीं सगळी तुमकां लागतात तुम्ही कितले पर्यंत खंच्या व्यसनात आपण हे तुम्ही जाय आय डोंट काउंट युअर एकेडेमीक एक्सलन्स इज द ओन्ली स्केल टू मेजर युअर सक्सेस तुम्ही जेन्ना आता पळय शालांत बोर्डाच्या एग्जामीक बरें बरे एक्सलंस आसा तातूंत भितर दुसरे कडेन कितें जे भरगे आज मार्क्सांनी बरे झाले ना आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे गोया नॅशनला भीत हायले आणि त्याची कन्सिस्टन्सी पण ताजे नंतर नेशाला गेला ही त्याने बरे परफॉर्मन्स केले आणि मेडल आले काल जो फोटो ट्राय आणि ताणें एकॅडमीक पर्फोमन्सा भितर तो सतकार जालो ना पण संपूर्ण देश जका वळख जाता तातूंत फोर्सा भितर एक्सपिरंट सो पालकाकडे मागतो मागता आमच्या शिक्षणा भितरूच जे खूब हुशार तर्नी आसात तें जर ह्या गौरवाक पात्र आसा अशें न्ही इतर क्षेत्रां आसात कोण तरी बरो सिंगर जातलो कोण तरी बरो डांसर जातलो कोण तरी बरो आनी खंयचेंय आपल्या हातूंत भितर बरो जातो पण खिल्ड चूज करता तुम्ही फोकस कर प्रत्येक गोष्ट असा ती पळोवपाक जाय आम्ही आता शास्त्रज्ञ कळया हा बशिल्ल्या भुरग्यांक हांवें जर आमच्या भारतातल्या दहा शास्त्रज्ञांची नाव सांगले कोणाच्या सांगा जर हुशार दिवाली हा म्हणे शास्त्रज्ञ हा आई ह्या देशाचे भवितव्य गणित शास्त्रज्ञाचे खूब योगदान आसा सेटलाईट करतात मिसाईल्स करतात हे सगळे शास्त्रज्ञांनी केलेले शोध असतात पण तरी असताना शास्त्रज्ञांची नाव खबरतात पण हवे तरी हा बसल्या ह्या सगळ्या भूग्यांना दहा क्रिकेटपटो शंभर जणांची जे खेळामुळाली असतात त्यांना महत्व असा पालकांनी टिचर्सांनी आणि फक्त एक वचपाक वगैरे बट ओन्ली थिंग हा एकच रिक्वेस्ट करता विनंती करता या एस वचना कन्सिस्टन्सी इज वेरी इम्पॉर्टंट म्हणून आधी पाच सर्सां खूप कष्ट घेऊन घेऊन जर फुडारपष्ट करत या एंड इफ यू स्टार्ट दिस द रेस्ट ऑफ दरीजेबल या या काळात तुम्ही कष्ट घेतले तर तुला एक आई खूप सुखी असा तुम्ही खंजे त्या पोवपाचे चार पाच वर्षात आम्ही मोज मजा करतले आणि पुढल्या संपूर्ण आयुष्य एक बुद्धी एक सत्री घेऊन ऑफिसात काल करून बसले काय आम्ही खंजरी डॉक्टर इंजिनियर जाऊन बरं पडून खेळगडी असे जातले हे डिसाईड करपाचे घे सो यू हॅव फोकस ऑन युअर प्रोफेशन ऑन युअर स्टडीज आणि त्या खाली आणि हा मुद्दा बाहेर असा पण या मुलाखतीतले लहानशे कार्यक्रम असा पण या कार्यक्रमातल्या जर आम्ही पुढल्या दहा वर्षांभर म्हणजे तुम्ही त्यांना पाच सहा वर्षांनी दाखले पुढल्या हातूतले दहा भुरगे आहेत उल्हास वेळी असा त्याच्या सारखे उच्च पदाचे पावले दिले जाय जाल्यार आमचे या कामाचे या सरकाराची चेंज जाते बरोबर आहात वर्ल्ड इज सो कॉम्पिटेटिव्ह आमकां कॉम्पिटिशन प्रत्येक स्पर्धेन आसा

पण ज्यो चॅलेंजीस आसात त्यो स्विकारपाक तयार जावा आव्हानां आसा ती पेलपाची क्षमता तुमची बरोबर आसा आनी प्रत्येक आव्हानाच्या फाटल्या संदी ह्यो तातूंत भितर लिपिल्ल्यो आसा सो केन्नाच फाटी सरनाका आव्हान घेवपा खातीर आव्हानां म्हणजे कशें आसा ह्या गांवांत भितर हो दिने दिने प्रोग्राम ऑर्गनायज करपाक जाय आनी भिवपाक सांगलेलो जाय ना भुरगे येवपाना ते कितें जातले आयज आयतार आसा फाल्यां चवथ लागीं पावले आसा आमकां कितें जावचें ना संदी गेली

आयएमडी टेस्ट करपाक जाय सकाळ फुडें उठले नंतर तुमकां तुमच्या रुमान भितर जर कितें मणत आसा त्या वणटीचेर तुमचो आय एम डी बेस्ट म्हणत रावपाचो आनी यू वील बी बेस्ट be स्वताचो रियलायज युअर स्ट्रेंथ हांव सदांच सांगता की आमच्या प्रत्येक भुरग्यां मदीं एक ताकद आसा ती ताकत जर तुमी समजली जर जाय जाल्यार तुमी खंयी पावपाक शकता यू हॅव्ह वॉटर पोटेन्शियल युअर वॉटर कॅपेसिटी युअर वॉटरिटी यू हॅज फुल ऑफिज युअर ऑल क्वालिटी आत्मविश्वास अत्यंत गरजेचा आणि आत्मविश्वास असत तुमच्या भीत आशिया त्या क्वालिटीचे चीज जाते आणि केल्याच आव्हानं स्वीकारपूर आशिया जे जर बारे जे बरे जण असतात ते जे पटले ना ते मुखार येवचे ना तुमची क्षमता ही फक्त खंय एम पी एस आणि डी सी जावपाची ना तुमचे स्टेप्स आसा ती खूप मोठी असा ह्या सगळ्या संदी आसा संधी असा घेवपा खातीर तुमचे परफॉर्मन्स डाऊन करणार एखाद्या जाल्यार एमबीपीएस सयशी मार्क्स सातशे दिसांतले सयशे सयशी मार्क्स पडटा जनरला तुमकां ती संधी तीनशांचे मेळटली हा फक्त बट डोंट लिमिटेबल तीनशे मेळा जाता पूर पुरो राहू नका यू मस्ट ट्राय आपूण त्या श्रेयमधी कसे येते कळत आम्ही किती करतात आमचे परफॉर्मन्स आम्ही डिग्रेट घेतात समज एक दोनशे मीटर डोंगोरदोड असा आणि तात भर धावत आपल्याला पंचवीस लोक धावतात आणि धावतं धावतं फाटल्यान खूप फाटी असा म्हणून आता स्लो या कसले नाका फाटल्यान पळय फाटल्याच म्हाका आय हॅव टू गीव मय बेस्ट कमी कमी भितर हे डिस्टन्स क्रॉस करतो फाटल्यान असा तो सोप जाला म्हणून आज हांवें सोपं वच गरज सो तुमचे पोटेन्शियल असं ते मॅक्झिमम यूज करा बिकॉज एव्हरी बॉल चाईल्ड हॅज अ ओन स्पेशलिटी आणि तुम्ही बारीक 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 दिसता तुमचे फर्स्ट आहे तिथे उभी राहून पण ते किती बारीक असतात कळे बस आम्ही ही जी भुरगी आसा पय न्ही हे भुरगे फुल्ल ऑफ पोटेन्शियल त्यांना ताकद खूप असा आम्ही जेव्हा चौथी खोग लायता तो पहिला नाही तुम्ही रॉकेट पहिला पाण पहिला नाही तुम्ही आता एक बाण केबरू नका वैर खबर ना आमी बाण पळलं तर जाईल आमक दिसतले की ह्या भितर की ताकद असून खूप कळटा तो बाण पेटयता पण नी झटक्या भीत एक सेकंडा भितर वयर भितर वता वत्याश कॅप्चर पण इतकी ताकद स्पीड आणि हे सगळे वता तो सारखा उजवाड घालीत वता हे इतकी शक्ती खूप असली आणि फुट्टा आनी हजारांनी नक्षत्रांत पडतात पडतात काय ना पण आम्हाला पहिली खबर असा की कॅप्सुला भीत किती नक्षत्र खूप भरलेली आहात ती सार्थ जगता पहिली आवाज येतो वडला जाता आमची भरगी आम्ही ती ही रॉकेट्स आज तुम्ही हंगा आयलात पण तुमच्या खानचे शॉल पडले किंवा फूल दिले तुमचा सत्कार केलो त्याची किंमत ना आम्ही फक्त ते पेटतात आम्ही फक्त ती वाट पेटतात आणि ती वाद पेटायचा जर तुम्ही आकाशात कौशणी घालपाचा असेल की ताकत तुमच्या मध्ये असा आम्ही फक्त पेटोबाचे काम करतात सो यू इट हॅज टू बी कैन आई गेट द राईट टाइम अँड दिस इज द राईट टाइम आणि समजा आम्ही ती पेटलेली ना कोणी ताजे कौतुकच केलेना झाल्या की त्याचा जन्म पाऊस पडता त्यांना पोक शाळा है ना बरोबर आहे आणि खूप सगळे लोकां पाण्याचे उदक पडले आणि पेटे जर जाय तर किती जाता वेदा वेता तसं जाता एक तर कोणाच्या हातात सुट्टा तो वाटा तिकडो जाऊन कोणाच्या पायांना आणि पोटात पुसता बरोबर आहे सो आमच्या भग्याची जर योग्य वेळार आम्ही स्थिती केली ना योग्य वेळात त्यांना मार्ग दाखवले ना योग्य वेळात त्यांना गायडन्स दाखवली ना आणि योग्य वेळात त्या घेऊन जा आसा ह्यो दाखयले न जर जाय जाल्यार ती समाजाक अपायकारक आसता एखादो भुरगो खूब हुशार आसा ताजे कन्स्ट्रक्टीव वे बंद जालो ताजे शिक्षण बंद जाले ताका कोणी मार्गदर्शन केले ना ताका कोणी हेल्प केले ना ताका कोणी एडमिशन दिले ना जाल्यार ते कन्स्ट्रक्टीव ताजे इतके इंटेलिजन्स आसा पय ते डिस्ट्रक्टीव वे वता आनी तो मागीर समाजाक अपायकारक जाता तो खंयच्या तरी व्यासनाक वता ही करता कारण त्याडिशन असं अभ्यासचे ते ऍडिक्शन ती मेन जे दुसरे ॲडिक्शन असा ते तो कथून होता आणि समाजात घातक जाता सो हांवें एक एक्झाम्पल दिले आसा तुमकां योग्य वेळार ह्या भुरग्यांक मार्गदर्शन करप अत्यंत गरजेचे आणि त्याच्या आमच्या समाजा भितर आशिया कल्याण आश्रमा सारक्यो संस्था जे आमच्या भुरग्यांक मार्गदर्शन करतात तांकां प्रेरणा देतात तांकां इन्स्पायर करतात तांकां मोटिवेशन देतात आणि त्या मोटीव्हेशनातल्या तांना कळतं की म्हणजे मध्ये किती कुवल असा कॅपेसिटी असा पॉटेन्शिअल सो आय ऑलवेज से रियलाइज युअर स्ट्रेंथ पॉटेनशियल ॲक्ट अकॉर्डिंगली म्हणजे भीतर आशिल्ली ताकदीची जाणीव ही एक जापकशी कथा सांगता आणि सोपयत आम्ही रामायण पहिले आसा रामाचो भक्त कोण रामा बरोबर असा तो भक्त कोण हनुमान हनुमान म्हणता बलवान न हनुमान म्हणता खूप बलवान हनुमान जात असताना त्याने झेप घेतलेली सूर्याक घेऊन आणि पळतात की त्याचे तोंड लागले ही एक कथा असा खूप ताकदवार ते ताकदीचा कसं वापर जाय करत भगीपणाला कळना तो ऋषी मुलीच्या आश्रमात वला आणि पटाफट वर्णबुटी बी असा पण त्यो मोड तोड करता कारण शक्य अजवाट असा ती डिस्ट्रक्टिव्ह वे जवला त्यानंतर ऋषी मुली ताका शाप दिता तुका तुझ्या शक्तीचो जो गर्व असा पहिली आणि जेन्ना ही शक्ती जाय तो किती करतालो ह्या कॉपी वेल्यान त्या अशें उड्डाण करतालो आणि वेरा वेळ तो कॉपी उकलूनच व्हरतालो ते विषयमणी शाप देतात की तुका जेन्ना या उड्डाणाचो या शक्तीचो गर्व आसा तुका नेमके जाय पडटली ही शक्ती तेन्ना तुका ह्या मंत्राचो विसर पडटलो आणि तू नेमशी पडतो तो रामान सीजेक, रामान सीजेक वेली आनी राम सीतेक रावन सीतेक व्हिली आणि राम त्याच्या शोधात वत त्यांना वाटेर हनुमान त्याच्याबरोबर सैन वानर सैन घेऊन वतात आणि जेव्हा तो कळतं की अशोकपनाक सीता असा आणि अशोकपनाक मात्र जर जाय की, अशुपना की एक वडा समुद्र पार करत जाय आणि उड्डाण घेऊ सारखा कोण ना जे सीतेक निरोप जाय की रामा राम हंगा राम म्हणजे भगवान राम हंगा आयल्ला असा जर कोण करतो सगळे की हनुमानच्या उड्डाण घेवपा शक्य असा आणि सगळे हनुमानाकडे वतात की तू उड्डाण घे आणि सीते शोध घे आणि हनुमान त्यांना शाप लागतात ऋषी मुनीक शाप दिच तो मंत्र याद जायला उड्डाण घेऊन शक्यता नाही निधा जाता पण त्यांना त्याच ऋषी मुनी एक उपशाप ताप दिला उपशाप तर तुला जर एक अर्ध मानव एक पशु आणि एक मनीस हांच्या रूपातल्यान जो दैवत येतले आणि ताच्या मुखार जर तुका त्या मंत्राचो परत एक फावटी तुका जर ताणी सांगलं जर जाय जाल्यार हो उपशाप तुका परत ती शक्ती येतली आणि तेन्ना जर मुखार येता आणि जांबवंत ताच्या कानान तो मंत्र सांगता आणि तो त्या शापांतल्यान मुक्त जाता आणि हनुमान त्या मुद्द्यान घेता त्या समुद्राच्या पलतडी अशोकपणानं वता शिसेकडे वता कडेन सांगता की श्रीराम आयलासा श्रीरामाची भेट देतात वळख करता आणि त्याच्यानंतर आम्ही कपूल फूल बांधून वत वा सांगाचे तात्पर्य इतके तुम्ही हनुमान असा तुमचे मधी प्रचंड शक्ती असा पण ती शक्तीचा विसर पडपाक जायना म्हणून आज आम्ही तुमच्या शक्तीची जाणीव करून या मंक्शनातल्या दिली आसा आता उदाहरण घेवप मी तुमचे कडेन आसा कळ आणि उड्डाण की ती की की पणस आसात ती जर हे असा आंबे असा उड्डाण घेतले गेला खाऊ झाले तरी पण ती अशोकपतात खावपान सो मधी हे मोह जाय आता हे मोच असले जाल्यार आमच्या हातात मोबाईल असा आज हांव कितें पळता या पालकांना खबर नसता दारबर नसता आमच्या हाता भीत तरी कोण येता की ड्रग्ज घेऊन येतात भरग्या खातीर चल्या खातीर सांगता म्हणजे शेजारा असं सिगार ओडपाक लागता ओढव लागतं बघायचं कुटुंबातून दिसत एक्सपिरियन्स घेऊया ही जी आमिषा असा पहिली तुमच्या डिस्क्रप्शनाच्या तुमच्या सक्सेसाच्या वाटेर ही सगळी आडखळ्या आतात जे आंबे पणस ती म्हटली अवुमान उड्डण करतो त्यांना आनी डोळे पळले ना गेला स्टेट आम्ही फोकस वाटे योपी डिस्ट्रेक्शनाक आम्ही परवा करत जायना त्यांना सक्सेसफूल झाले हा चौड वेळ गेला खूप खूप बरे दिसले उल्हास बाबान आणि रामन उल्हासान पर्टिक्युलरली शिक्षणा भीत जो गती जाय आणि जो कमिटमेंट आमचे करपात जाय की हा यशस्वी जातो वो पाठपुरावा केल्या नंतरच जातले म्हणूनच आज मार्गारे पर एक फाटी कल्याण आश्रम सुडारी हमको खबर आसा कि ट्राइबल वेलफेर डिपार्टमेंट जो खूब स्कमी करता सोशल वेलफेर स्कीम खूब आसा जो परन्न अमक ला था। जो पर भूगे खुबसे जान भूमें फीज भरपा ना क्यों स्किमी आसान करना क्या बी डी एस एस व्हाय खुपशा जण म्हणतात की माझा कॅन्सल झाला किंवा आधी झाले असा पैसे मागप डीडी एस एस ते रिंग केलं ना ते कारणच केलं ना स्किमी असतात त्याने जर चांगलं जाल्यार आमकां गाव म्हणजे सो आमी सगळ्यांनी जे फुडारी म्हणून असा ताणी स्किमीन स्किमींनी आमकां खचे पोस्ट मॅट्रीक स्किम असा प्री मेट्रीक स्कीम आसा एस एस सी पास झा अमकेच फर्स्ट क्लास आलेल्या अमके पैसे आसा सेकंड क्लास म्हणजे फिफ्टी पर्सेंटाच्या वयर आले अमके हे आसा तुम्हाला हॉस्टेलान रावची संधी आसा तुमका गगन भराली असा तुमका विद्यावेतन असा ह्या स्किमी आम्ही खैतरी समाज म्हणून घेता असताना मुखार वरपूक ही जबाबदारी समाजाच्या फुडारलेल्या लोकांनी आपल्या समाजापर्यंत पोहोपव जाय पैशाच्या अभावी किंवा संधी सधी हा नाणकोण केपे तालुक्यात कोणाक नावची गरज ना तुमच्या हॉस्टेलाची वेवस्थाय बरे भशेन जाता तुमच्यो फीज कवर जाता सगळं व्हडलो कोर्स जर जायत जाल्यार सरकारान दिल्ल्यो स्किमी आम्ही वापर करुया पैशाच्या अभावी एक भूग्याचे शिक्षणातल्या लॉस जायना कारण शिक्षण हे एकच माध्यम आसा आमकां फुडारा भरपूर शिक्षण हे वागिणीचं दूध आहे असं डॉक्टर आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका संघर्ष करा आणि यशस्वी व्हा मंत्र तुम्ही शिकणं जर तुमी संघर्श करपाक संघर्ष ना संघर्ष जर करना जर यशस्वी जावपाक पावले ना सो शिक्षण संघर्ष आणि यश हाचा मेळ आमी पळोवपाक जाय म्हणून ज्या वेळार फक्त शिक्षण घेवन आम्ही सरकारी नोकरी करतले आणि बसले हजेर राहू नकात शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला परत एक फावटी आपल्या फाटल्या पिळेचे पोव म्हणूनच आम्ही तुमच्या हाता इतर हे सगळे आयोगा दिलेली असतात मरं दिसले दोन तीन प्रोग्राम आशिले लायन्स क्लबचा मडगाव आशिल् खूप प्रोग्राम आशिले तरी तरी असताना दिसले की भरग्यांकडे

¡Gracias!